नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण आठ वगैरे वाजलेत. फ्रेश झालं मस्त. कशा सर्व माहीत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावाकडची सकाळची सकाळ म्हणजे धुक्याची सकाळ असते. सकाळ उठल्या उठल्या पाणी वगैरे भरावं लागतं, तर मग पाणी भरून झालेलं आहे आणि गावाकडचं वातावरण आहे ना, एक नंबर झालं आहे. हे समोर बघताय का, भातं वगैरे मस्त तयार झालेत. हे बघा, लोंब्या वगैरे कशा मस्त आलेत. म्हणजे भात आता हे कापायला झालं आहे, पण कसं आहे, काही जणांचं दुसऱ्या ठिकाणचं जे भात आहे तर ते कापणी बाकी आहे, त्यामुळं मग इथलं काम बाकी आहे. तर हे थोड्या दिवसात इकडची भात कापणी पण चालू होईल. इकडे काकीने वगैरे भात कापलेलं आहे ऑलरेडी, ते तुम्हाला मी दाखवलं. इथं आपण त्या दिवशी जरासं भात झोडलं. आणि आपली इकडे नाचणी आहे, ती नाचणी कापायची बाकी आहे. तर आजूबाजूचा परिसर तुम्ही बघाल ना, थोड्या एक दहा पंधरा दिवसामध्ये सगळं मोकळं होईल. सूर्यदेवाने बघा कशी एंट्री दिली आहे, म्हणजे ढगाळ वातावरण आहे. म्हणजे भात कापणीला ना हा एक मोठा प्रॉब्लेम असतो, पाऊस कधी पण येऊ शकतो. तर असं हे गावाकडचं वातावरण. अशा या वातावरणामध्ये म्हणजे आज आपण जरा सकाळच्या भाजीचा विचार करत होतो, तर आज जरा गावाकडची जी काय aluvadi असते, तर सगळं कसं गावाकडे अवेलेबल असतं. तर आपल्या परसावणामध्ये अळूची पानं आहेत, तर अळूची पानं काढूया, साफ करूया, मस्त धुवून वगैरे घेऊया आणि मग त्याच्या अळूवड्या बनवूया. गावाला आलोच आहे तर सगळं कसं अवेलेबल आहे त्या गोष्टी करूयात. तर इकडे आलेलं आहे परसावणामध्ये, तर इकडे आपली अळूची पानं बरीच आहेत बघा.
हे काढून हे
हा एक काढ, सकाळपुरतीच बनवायची आहे ना आपल्याला, सकाळच्या न्याहारीला <laughs> नाश्ता गावाकडचा. तर इथे हे बघा, हे बघा इकडं मोठ्याच्या मोठी पानं आहेत, पाहिजेत तेवढी, ते धुवून घेऊ. हे पान नाही काढत आहे, भरपूर मोठं आहे. बस झाले तीन. हां काय करते? तर हे ॲक्च्युली ही जी पानं आहेत ना, ही खास म्हणजे अळूचीच पानं, ह्याच्या अळूवड्या होतात. आणि तेरं पण इथं होतं ना. हा हे बघा, हे जे आहे ना, हे पूर्ण ग्रीन कलरचं असतं ना, त्याचं फतफतं बनवतात, भाजी बनवतात अळूची. बस झाले, बस झाले.
बस बस झाली.
तर चला पानं काढून झालेत. मयुरी जरा धुवून घे चांगली आणि मग अळूवड्या बनवायला घेऊया. ठीक आहे, चांगली धुवून घे मस्त.
हो.
हां
हम्म, हे छान आहे छोट.
हां छोटे.
अशी कवळी कवळी गाणं छान वाटतं.
हां हां आणि तू खाणार आहे aluvadi? Aluvadi नाही मस्त लागते. चांगली धुवून घे मस्त. काय ते थोडंफार वरती कसं हे पानं आहे, शेवग्याचं पान पडलं आहे. हे बघा, शेवग्याचं वरती झाड आहे.
हम्म, निघतंय ते असं.
अरे शेवची भाजी होईल ना, ह्याची पण भाजी करूया. एवढं चांगला कोवळा कोवळा ढेरी आले मस्त, त्याची भाजी करूया. अळूच्या पानाच्या इथेच आहे ना छोटीशी आईची बाग आहे. इकडे मिरच्या बघा लागल्यात, थोड्याफार मिरच्या आपण घरी फ्राय केल्यात आणि बऱ्याचशा अजून आहेत. या बघा दिसतात का? वांगं नाही लावलंस का यावर्षी?
मला लावलं इथं होतं होईल तेव्हाला.
कुठं आहे?
होय काय खाली तर बघ इकडे हे साईडला हो हो खाली इथं.
इकडे काय ही ही हां हां हे बघा वांग्याचं छोटंसं आहे.
हम्म. होईल मोठं.
आणि टोमॅटो आणलेत ना तिकडे वरच्या बाजूस आहेत, ते पण टोमॅटो आहेत.
हे बघ, हे टमाटर उरले.
इकडे पण रुजले.
हे काय
हा रताळीचा वंडा का आहे का नाही त्याच्यात?
काय माहिती, ते अडचण काढायला हवी.
रताळीचा वंडा बघा किती भरला आहे तो. काय भेटली तर भेटतील, नाही तर कठीण आहे. बघू इकडे भरपूर टोमॅटो आलेत.
हे कुठं कुठं हे झालेला हे टमाटर
कायच्या काय लावायला पाहिजेत कुठेतरी.
आणि हे काय ते हे बघ, हे बघ काय भाजी.
हां
हो हो सगळे टमाटर जगू हा एक हा एक
हा इकडे टोमॅटो आहे, इकडे एक टोमॅटो आहे. हे काय
मोहरी मोहरी मोहरी.
मोहरी? मोहरी ते कसे असे मोहरी आपल्या घरात वापरतो ती अशी असते काय मुळ्यासारखी.
हा हम्म. होय होय. हम्म.
तर इकडे मयूरने आता धुवून घेतलेत मस्त ना.
हो.
धुवून म्हणजे कशी गावाकडे धूळ वगैरे बऱ्यापैकी असतेच ना, ते धुवून घेतलं की बरं. हे काय कोंब पाटचं काढून घेते.
हम्म, शिरा जाड असतं ना ते, काढून घेते वरचं वरचं.
हां हां तर हा पाटचा आहे ना साफ केला, तर हे जे पण काढतात ना ग, हे निघेल ना?
हो, काढते. हे ब बारीक आहे ना, जास्त जाडे असतात ना त्याचं काढतात वरचं वरचं, नाही तर ते काय असं तोंडाखाली वगैरे येत नाही.
हां हां अच्छा हां हां ओके अच्छा
वाफलं की आवळतं. हम्म. जास्त जाडे असतात ते, म्हणून मी फक्त मधलंच काढलं, शिरा साईडच्या ठेवल्यात.
ओके अच्छा ठीक आहे. तर हे अशा प्रकारे पानं आहेत ना साफ करून घ्यायची, मग त्याच्या आलूवड्या करायच्या आहेत. तर हे एक मोठं पान होतं, बाकीचे मीडियम साईजचे आहेत.
हम्म. हो.
हे कसं धुनायला बरं पडतं ना, म्हणूनसाठी हे थोडंसं कट मारतात असं.
हम्म.
ते बघा बाजूचं जे धागे आहेत ना ते निघतात तसे इझिली, ज्याचे जे निघतात ना त्याचे काढायचे, बाकी काय हरकत नाही, नाही काढले तरी. पानं इकडे मस्त साफ करून झाले, त्याची पाठची जी डेट होती ना ती पण काढल्यात, मग ते फोल्ड करायला बरे पडतात.
सोपी रेसिपी आहे. बेसनचं पीठ, हळद, मसाला, मीठ.
हां साधी सोपी रेसिपी.
कोकमचं फक्त पाणी आंबट गोड व्हायला.
हो कोकम ठेवलेत भिजत ना.
हो, अवनीची बडबड ऐकायला येत असेल.
अवनी आणि आई बाहेर काय बडबड बडबड चालू आहे त्यांची. हे बघा हे कोकमचं पाणी आगळ वापरतात बरेच जण आपल्या इकडे, म्हणजे शक्यतो हे कोकम असतात ना गावची, तो कोकमच वापरतो.
साधी सोपी आणि झटपट रेसिपी, काय टेन्शन नाही, पटापट होतात. काय टाकायचं याच्यात?
हळद टाकते थोडीशी आणि आपलं लाल तिखट, गडशीबंधू मसाला.
ओके, मिरची पावडर. अच्छा,
हम्म. चवीनुसार मीठ.
मीठ. ओके.
आणि हे पाणी आहे कोकमचं, ते घेऊया.
अच्छा, कोकम पण टाकतात, काय हरकत नाही तसं.
हां.
डायरेक्टली ते पाणी टाकले कसं आंबटसर चव येते. काही जण गूळ टाकतात ना, ते दापोलीला टाकतात काय?
हो, आमच्याकडे माझ्या घरी टाकतात. <laughs>
हां, ते कसं गूळ टाकलं की जरा आंबट गोड आंबट गोड अशी चव येते.
हम्म.
तर आमच्याकडे नाही आवडत.
गोड पण जरा लागतं ना असं.
हो, ते मला शक्यतो नाही आवडत ते, कारण इकडे कधी आम्ही खाल्लंच नाही ना गु गूळ टाकून.
हम्म.
तर आज गूळ वगैरे नाही टाकत आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. थोडंसं पातळ बनवायचं मिश्रण, म्हणजे कसं याला पानांना चांगलं लावता येईल. तर इकडे आता पीठ तयार झालं आहे मस्त. आता मयुरी पटापट बनवून घेते. नऊ वाजलेत ऑलरेडी. ते हे बनायला दहा वाजतील ना, अर्धा तास लागेल शिजायला, फ्राय करायला काय दहा पाच.
हो, वाफवूया, पंधरा मिनटं तर वाफतात.
हां,
आणि मग जरा गार झाले की तळूया, फ्राय करूया तव्यामध्ये.
ओके. शक्यतो आई काय करते माहिती आहे, रात्री हे बनवते, रात्री वाफायला ठेवते चुलीवर, आणि मग आपलं सकाळी डायरेक्ट फ्राय, वेळ नाही जात मग जास्त.
हम्म. हम्म. वेळ नाही जात हो, ते पण बरं असतं.
असं. हां, बनवून ठेवतात फ्रीजला.
आता मुंबईला लोक बनवून ठेवलं, शिजवून फ्रीजला ठेवलं, डाळ भात केला, फ्राय केलं.
हां, पण ती काय मजा नाही, हे डायरेक्ट असतं ना.
हम्म. नाही पण एक सांगते की ही अशी आहे की आपण ठेवू शकतो स्टोरेज करून आणि वाटेल तेव्हा तळून खाऊ शकतो असं.
हो, हां, ठेवू शकतो स्टोरेजला. हो. तर हे दोन प्रकारे बनवू शकता. अशी मोठी पानं असली ना तर तुम्ही सिंगल पण करू शकता. हे सिंगल करायचं आपल्याला ना, हे सिंगल करूया, किंवा मग तुम्ही लेयर्स बनवू शकता.
हो.
जेवढी पानं जास्त लावाल ना तेवढे लेयर्स जास्त येतात असे. तर आता हे फोल्ड करून घ्यायचं व्यवस्थितरित्या आणि मग त्याला वरून वरून पण पीठ लावायचं आहे. बघा अशा प्रकारे हे पहिला फोल्ड मोठा, हा बघा टोकस.
हम्म. हे टोकं असतात ना,
हां, तर हे बाजूने असे फोल्ड केले की मग तर आता हे फोल्ड फोल्ड करत जायचं.
गोल गोल राऊंड.
हम्म.
जरा दाबायची म्हणजे ती व्यवस्थित बसते.
हम्म. अच्छा, फोल्ड फोल्ड करत जाते, तू राऊंड फिरवत गेलीस ना.
हम्म.
अशी ही सिंगल पानाची झाले. आता डबल दाखवतो. हा डबल लेअरचं बनवायचं आहे.
त्याला बेसन कमी लावलं ना की चव छान, नाही तर मग ना भजीसारखं ते पीठ पीठच लागतं.
की चांगलं होतं. हो, पीठ पीठ लागतं ते.
जाड शिजलं ना बेसन जरा पातळ पातळ कमी लावायला लागतं.
अच्छा, अवनीची गावाला बडबड सुरू असते. कोण दिसलं आई बाबा काय करते काय नाही.
ती आता ओळखते ना, येतो सारखे तर सगळ्यांना, मग चालू असतं.
हो, बोल बच्चा आहे. ते बघा, एका पानाला पूर्ण हे लावून घेतलं आहे, त्याच्यावरती लगेच लावतात का दुसरं पण
हो, आता हे असं उलटं टाकायचं.
चिपकवायचं. अच्छा, उलटं.
हम्म.
ओके, उलटा पलटा ठेवायचं.
म्हणजे ती टोकं टोकं पण हे येतात ना इकडे तिकडे असं.
अच्छा, मॅच होतात चांगले.
हम्म.
ओके, ॲक्च्युली हे अशी लेअरची बनवतात ना ती जरा चांगली वाटते अजून, आणि त्याला लेयर्स येतात आणि जरा जाडसर पण होते मस्त.
हम्म.
तर दोन्ही पद्धतीने तुम्ही बनवू शकता, जशी पाहिजे तशी, काही टेन्शन नाही. असं. आणि हे छोटूसं शेवटचं पान. ॲक्च्युली कोकमचं पाणी पण टाकलं आहे आणि थोडंसं ना कोकम पण टाकलं नक्की. नक्की म्हणजे बारीक बारीक पीस करून त्याचे आंबटसर चव कशी मस्त लागतं.
तोंडाखाली आलं की चांगलं लागतं.
तर अशा पद्धतीने पीठ लावून तर झालं आहे व्यवस्थित. आता याला धुवून घ्यायचं. ओके,
ते फोल्ड करून घेते असे.
असं बाजूने फोल्ड करायचं, म्हणजे कसा आकार येतो त्याला. आता ते पान असतं ना उलटं सुलटं, असं केल्याने बघा आता त्याला प्रॉपर आकार आला. तर हे गुंडाळत जायचं,
पीठ बरोबर झालं बघा.
व्यवस्थित झालं ना. ॲक्च्युली सकाळपुरतं आपल्याला हवं न्याहारीला, त्यामुळं काय जास्त बनवत नाही आपण. ह्या पण भरपूर होतील.
हो, खूप झालं.
हां, दोन, कारण दोन हे झालं ना, दोन दोन रोल तयार झालेत.
आपण
त्याने करून पंचवीस तीस होतील त्याच्या, नाही छोट्या छोट्या
हो, आपल्याला बस झालं नाश्त्याला.
बस झाल्या, भरपूर झाल्या.
आणि काय काय सांगते स्टोऱ्या आईला.
बडबड चालू आहे दोघांची. ते दोन रोल तयार झालेत, तर आता ह्यांना वाफवून घ्यायचं प्रॉपर ना चाळणीवर.
हम्म.
चाळणीवर वाफवून घेतला की नंतर मग चांगले वाफले की थंड करायचे आणि मग फ्राय करायचे. चला मंडळी, तर आता जे रोल बनवलेत ना ते ॲक्च्युली सेटअप बघितलं ना तुम्ही, तर खाली हा टोप आहे, हा बघा टोपामध्ये पाणी आहे आणि त्याच्यावरती चाळणीमध्ये हे वाफायला आपण ठेवतोय.
हे रोल आहे,
हे बघ, झाकण मारलं म्हणजे कसं वाफ बाहेर नाही गेली पाहिजे, अशा पद्धतीने झाकण ठेवायचं.
झाकण ठेवूया.
आणि खालून किस्तो प्रॉपर करायची.
दहा पंधरा मिनिटात होतात हळूहळू.
हां, दहा पंधरा मिनिटामध्ये होईल, मग ते गार करून त्याला कापायचं. चला मंडळी, अशा रीतीने आलूवडीची तयारी केलेली आहे. तर मेन aluvadi कसं ते पीठ वगैरे लावण्याचीच मोठी प्रोसेस आहे. आता ते काही शिजायला ठेवलं आहे, तर साधारण एक पंधरा वीस मिनटामध्ये ते शिजेल, कारण चूल चांगली पेटले. आणि मग त्याच्यानंतर त्याला थोडंसं गार करायचं आणि मग त्याचे काप करायचे आहेत. तर पुढची प्रोसेस मयुरी करेलच. गावाकडे असलं ना की असं गावाकडे जे जे अवेलेबल आहे त्या त्या गोष्टी आवर्जून बनवून खाव्यात, चांगल्या असतात. आणि अळूची पानं शक्यतो मुंबईला पण मिळतात, पण गावाला डायरेक्ट ऑर्गॅनिक म्हणजे परसावनातली पानं काढायची, त्याच्या अळूवड्या बनवायच्या, मस्त वाटतं. अळूचं फतफतं यावर्षी केलेलं नाही, नाही तर पावसाळ्यामध्ये आहे ना वाल टाकून मस्त अळूचं फतफतं होतं, तर ते काही केलेलं नाही, पण ठीक आहे, अळूवड्या तरी खाऊया. ऊन बघा कसं लगेच वाढत चाललं आहे, साडेनऊ दहा वगैरे वाजायला आलेत आता, ऊन वाढत चाललं आहे. इकडे तात्या भात कापतायत, हे बघा सुकत घातलं आहे. ऊन ह्या ऊन कसं आहे आहे बऱ्यापैकी, तर हे जरा वालसांडलं ना, वालसांडलं म्हणजे चांगलं जरा सुकलं की मग याला बांधायची सुरुवात करतात. हे बघा, तसं सगळ्या मळ्यांमध्ये तुम्हाला शक्यतो आता सगळीकडे असंच दिसेल, कारण भात बाग कापणीचा जो मोसम आहे तो सुरू आहे. चला आता शिजू दे, त्याच्यानंतर मग आलूवड्या मस्त बनवूया आणि मग न्याहारी करूया. न्याहारी ॲक्च्युली दहा वाजेपर्यंत आपली होते, आज जरा साडेदहा वगैरे वाजतील, कारण aluvadi बनवायला थोडासा उशीर झाला आहे. साधारण पंधरा वीस मिनटं झालेत ना.
हो,
हे बघा मस्त.
काढून ठेवूया, थंड करूया त्याच्यातच.
हो, ते थंड झालं की मग कापून घ्यायचं ना.
हो
चिकटलं नाही.
नाही, मस्त वाफले.
हो, चला थोडं थंड झालं की मग कापून घेऊ, पटापट फ्राय करूया, मग न्याहारी करायला कसं बरं.
आली म्हणजे ती आहे तर येणारच.
हा, झालं स्विंग तुझं?
पोरगी आहे ती आमची नाही.
हां ठीक आहे, कापशील. ओके,
थंड.
अरे ते घाणसर काय कोण बारीक सरच करून घ्यायचं. हे वाटतं सिंगलवाले नाही, सिंगलवाले नाही.
सिंगलवाले. तू खाणार ना?
तू करते तू करते कटिंग?
तू खाणार की नाही?
नाही, मला आंबट लागतो. आंबट
आंबट लागतं.
कधी खाल्ला आंबट लागायला?
आंबटच असते.
नको, मला आंबट लागतो.
आंबट गोड अशी असते ती.
म्हणजे नाही खाणार मी, नाही खाणार नाही.
खा ग जराशी.
तर हे सिंगलवाले बघा, जास्त लेअर नव्हते. आता हे आता दोन की तीन पानाचं आहे ना ते. हम्म. <laughs> ह्याचे लेअर बघा भरपूर दिसतील. हां, कारण जेवढे जास्त पानं वापरत तेवढे लेअर, आणि ते जास्त लेअरवाले थोडे पातळ कापले तरी चालतील.
<laughs> आपल्याला हवं तसे कापायचे. पातळ जरा खायला बरे लागतात, जाडे जाडे नाही बरे वाटत.
हम्म. चांगले आहे. हो, शेकतात पण चांगले ना पातळ केले की.
U V W X Y Z.
medium करूया.
No one no my
बारीक बारीक जेवढे घ्याल तेवढे मस्त. चला आता कापून तर झालं आहे, मस्त फ्राय करून घेऊया. हे बघा दोन्ही जर आपण बाजूबाजूला दिलो तर हे बघा ह्याचे लेयर्स आणि ह्याचे लेयर्स.
यात बेसन जास्त दिसतं, यात पानं दिसतंय.
हां, पानं हे जास्त पानांचं आहे आणि हे सिंगल पानाचं आहे. रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू, कोपऱ्यात बसून अवनी काय करते काय करते. ए मला दिसते कॅमेरा लावून दिसते माझ्या पाठी लपली तरी. चला मंडळी तयारी झाली आहे मस्त. तवा ठेवलाय ताप तापला पण तवा दिसतो चांगली पेटते ना, तवा तापला पटकन.
तापलाय तवा,
तर आता आलूवड्या फ्राय करून घेऊया.
तेल घातलंय, लसूण चेचून घेतला,
अच्छा ओके
थोडीशी राय.
ओके, राई आणि लसूण तडतडते बघ कशी मस्त.
आता अळूवड्या घालूया.
ओके, एक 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 अलवडी फ्राय करून घ्यायची. एक एक म्हणजे जेवढ्या आता तव्यावर बसतील तेवढ्या. दोन याच्यामध्ये होतील ना.
हो,
पलटी केल्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि मग दुसरी बाजू पण छान पद्धतीने शेकून घ्यायची. गावाकडच्या अळूवड्या खायला मस्त एकदम. करते की नाही?
करते कधीतरी.
हां
एकटीसाठी कोण करतं? एक पान बस झालो.
अच्छा,
मस्त झाल्यात बघा. आणि करपल्या की छान लागतात त्या,
हां ना. थोड्याशा एकदम करपलेले नाही.
ब्राऊन ब्राऊन अशा जरा.
हां, अवनीची गाणी आहेत बॅकग्राऊंडमध्ये. कुठलं गाणं? मस्त एकदम.
कंबरिया. <laughs> गरबा खेळले ना शाळेत.
हां,
अरे ठेव ठेव त्यात.
हम्म.
ठेव ठेव ना.
कशाला हा ठेवते, थांब, मला टाकू दे तरी तव्यात, मग ठेवणार.
ठेवते ठेवते. खाणार आहे तू मग?
नाही, खाय खायला तुम्हाला खायला.
ओके.
मम्मी, हे बघ.
हं. गरम आहे बाई.
थोडं थंड.
अगं का, चला आलूवड्या लगभग लगभग झाल्या जात आहे. काय पलटी मारत राहायचं, मग झाल्याच म्हणून म्हणायचं. न्याहारीला आज साडे दहा पावणे अकरा झालेत.
हो, थोड्या एक तासाने जेवायचं बरं.
हो, जेवायचं एक दोन तासाने परत.
आता एकदा नाश्ता केला की भूक नाही लागत आहे लगेच.
हम्म, पटकन नाही लागत. बाहेर कुठे जाणं पण होत नाही ना, बाहेर कुठे गेलं की भूक लागते पटकन.
काम नाही ना आता.
हम्म. चला मंडळी, या न्याहारी करायला या aluvadi आणि तांदळाची भाकरी. तर इकडे अवनीला नको आहे जेवायला. सकाळचं जेवण म्हणजे अवनीला नको वाटतं ना अवनी?
हम्म.
आणि इकडे आई जेवते. चला, गावाकडच्या खास आलूवड्या मस्त झाल्यात. मग अशी एक खाल्ली होती अशीच. फक्त हे कसं भाताबरोबर वगैरे चांगलं किंवा चपातीबरोबर चांगलं, जरा भाकरीसोबत सुका सुका होतं ना. हम्म. मस्त.
आ, दा, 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 हाय.
हाय, काय करते?
गवत. हे बघ, असं आणायचं गवत.
गवत काढते. हम्म. काय जमा करते गवत बघा.
असं उचलायचं.
हां हां, ये असं जमा करायचं इथे.
हा, इथे जमा करून ठेवायचे आहे.
हम्म, चालेल. चला मंडळी, मस्त जेवण झालं आहे. aluvadi, आलूवडीचा खास बेत झालेला आहे. आणि अजून पण गावाकडे काही काकड्यांची कमी नाही आहे. काकडी खाऊया. या सरत्या सरत्या शेवटच्या काकड्या जरा वाकड्या तुकड्या असतात, पण खायला त्या तशाच चविष्ट आहेत. तर चला कापून घेतो, खाऊया मस्त पटापट. ॲक्च्युली ही गावाकडची काकडी असते ना, त्याला जरा असं कापायचं नाही, हा वरचा जो बुंदा असतो तर थोडं असं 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 फिरवायचं, मग त्याचा चीक असतो ना तो निघून जातो बराचसा. चीक बघ किती निघाला. हा जो पांढरा पांढरा दिसतोय ना हा चीक. मग काय करायचं, हा जो भाग आहे एवढा परत तो कापून टाकायचा आणि हा बाकीचा जो भाग आहे तो खायला घ्यायचा. कोवळा आहे का काय माहिती, हां कोवळा आहे, बियाणे अजून तयार झालेत बघा, म्हणजे हे खाऊ शकतो. सोलू पाहिजे सोललेलं जरा.
हो, साल झाड आहे ना.
अच्छा, हे जरासं जाडसर वाटतंय साल. हो, ॲक्च्युली आता जून आहेत ना, म्हणजे तसं म्हटलं तर थोडीशी शेवट शेवटच्या काकड्या ह्या जुनच, पण ह्याच्या बिया अजून तेवढ्या जून नाही झाल्यात.
साल. पण शेवटी ओरिजिनल काकडी ती ओरिजिनल गावाकडची, चवच वेगळी.
ओरिजिनल गावाकडचे एकदम. हो चला आता कापतो मस्त.
थोडंसं मीठ टाकूया आणि खाऊया. वा हो कोवळे हा, मस्त एकदम.
मस्त आहे. हो, छान आहे.
अवनीला ॲक्च्युली बियांकडचा भाग नाही आवडत, हा जो वरचा आहे ना फक्त, हां मांस खोबऱ्यासारखं.
जाड जाड खोबऱ्यासारखं खायला.
हे घे अवनी तुझ्यासाठी.
वन वन आहे वन.
वन आहे. हो काकडी खायला या.
मला फूडचा हे वाला द्या.
शेवट. हो हो देतो देतो. आईकडे आहे ना सुरी, देतो तिला. हे मांस देतेस काय काढून? पुढचं मांस तेवढं आहे ना. हां जा,
चावत नाही पोराला.
ते नाही ते.
मांस मांस फक्त. हां
म्हणजे हा नको.
हम्म.
ते नाही. मस्त आहे, मज्जा. चला काकडी खायला.
मला वाटलं हो नरम हो खात का.
मस्त आहे ना. चला म्हणजे जेवण झाल्यावर अशी काकडी खायचा आनंद काय वेगळाच, तो पण सहकुटुंब नाव नाही, सर्वजण काकडी खातोय. चला मंडळी जेवण वगैरे झालंय, काकडी खाऊन झालंय. अवनी काकडी खाल्ली तू?
आपली नाही कापली ना.
नाही खाल्ली? रेकॉर्ड आहे माझ्याकडे. <laughs> तर काकडी वगैरे खाऊन झाले. तर चला मंडळी, खास गावाकडच्या अळूच्या पानांची aluvadi बनवलेली, मस्त छान झालेली. जेवलं वगैरे सकाळच्या न्याहारीमध्ये.
आपण चला खेळूया दगड दगड.
हां आता ओके.
चला आता मी दगड खेळते.
अच्छा आता दगड दगड खेळूया. चला मंडळी, गावाकडच्या परसवण्यामधल्या अळूच्या पानांची खास aluvadi बनवली आज मयुरीने. जेवले वगैरे, न्याहारी झाली, मस्त जेवण झालेलं आहे. तर गावाकडे असल्यावर अशा गावाकडच्या काही काही रेसिपीज, गावाकडच्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत असतात आणि अवनीची पण जरा मजा मस्ती येत असते. तर चला, आज पाऊस काय करतोय काय माहिती नाही, पण आपण तरी तात्पुरत्या स्वरूपात इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye. Bye bye Avani, काय करते तू?
Bye. दगड टाकते डस्टबिन मध्ये.
अच्छा हां हां,
डस्टबिन मध्ये पण दगड टाक.
डस्टबिनमध्ये टाकतेस?
असे टाकायचे, जेवण करायचे मोठे मोठे असे ना ते टाकायचे.
हां हां ओके, हां हां अच्छा.
असे टाकून घे. बॉक्स बंद. कुठे चालला? इथे बॉक्स मध्ये जा.
बॉक्समध्ये जात नाही तो, असा कसा तो
गेलाय तो जा जात नाही.
वेडा आहे.
कोण बोलेल खाली चड्डी घातली की नाही.